सव्वीस जून रोजी अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नोकर भरती प्रकरणी के एन के कंपनीचे संचालक व बाजार समितीचे दोन कर्मचारी व एका महिलेवर गुन्हे दाखल झाल्यानंतर संचालकांवर गुन्हे दाखल होणार या चर्चेच्या अनुषंगाने संचालकांनी अटकपूर्व जामीन करिता न्यायालयात धाव घेतली असता न्यायालयाने अंतरिम जामीन मंजूर करत आठवड्यातील दोन दिवस अचलपूर पोलीस स्टेशनला हजेरी लावण्याचे नमूद केले होते. सव्वीस जून रोजी जिल्हा व सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केल्याने संचालकांना दिलासा मिळाला असला तरी अचलपूर पोलीस स्टेशन येथे रविवारी मात्र हजेरी द्यावी लागणार आहे. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सरळ सेवा भरती प्रकरणी गैरव्यवहार झाल्याचे उघडकीस आल्यानंतर के एन के कंपनीचे संचालक व बाजार समिती कर्मचाऱ्यांवर भादवी कलम चारशे वीस, चारशे एकाहत्तर, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चौतीस, एकशे वीस अन्वये एकवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी गुन्हे दाखल केले होते. या प्रकरणी वरील कलमानुसार बाजार समितीच्या संचालकांचा या भरती प्रकरणी सहभाग आहे किंवा नाही या अनुषंगाने गुन्हे दाखल होण्याच्या चर्चेमुळे संचालकांनी न्यायालयाकडून अंतरिम जामीन प्राप्त केला होता. जिल्हा सत्र न्यायाधीश एम एच पठाण यांनी संचालकांसह सचिव अशा वीस जणांचा अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणात advocate Surendra Ghulakshe, advocate Nitin Chaudhari, advocate Mahesh Deshmukh, advocate Ahmad, advocate Abhijit Tanpure, advocate Santosh Borekar, advocate Gilda आदींनी युक्तिवाद केला. पंकज साबूसह जयकुमार घिया, Vidarbha News, Achalpur.